दिवस अर्थातच महत्त्वाचा आहे, कारण आज तिसऱ्या टप्प्यामधलं मतदान राज्यामध्ये पार पडतंय आणि अशातच बारामतीमधनं एक मोठी घडामोड येते. मतदानाआधी भोरमध्ये पैसे वाटल्याचा आरोप हा रोहित पवार यांनी केला आहे. भोर तालुक्यामधील व्हिडिओ शेअर करत रोहित पवार यांनी हा दावा केलेला आहे. अजितदादा मित्रमंडळाचा पदाधिकारी मावळमधील एका नेत्याचे कार्यकर्ते असल्याचा आरोप या ठिकाणी रोहित पवार यांच्याकडनं करण्यात आलेला आहे. या ठिक यासाठीच पाहिजे होती का वाय दर्जाची सुरक्षा, असा सवाल रोहित पवार यांनी यावरती केलेला आहे. बारामतीमधनं समोर येणारे हे व्हिडिओ, रोहित पवार यांनी हे व्हिडिओ शेअर करत दावा केलेला आहे. मतदानाआधी भोरमध्ये पैसे वाटल्याचा आरोप हा रोहित पवार यांच्याकडनं करण्यात येतोय. भोर तालुक्यामधील व्हिडिओ शेअर करत रोहित पवार यांनी हा दावा केलेला आहे. रोहित पवार यांनी शेअर केलेला हा व्हिडिओ भोरमधला. आणि याच विषयी अधिक बोलूया, प्रतिनिधी ज्ञानेश्वर चौतमल सध्या आपल्यासोबत आहेत. ज्ञानेश्वर, रोहित पवार यांच्याकडनं करण्यात आलेले हे आरोप, नेमका काय हा सगळा प्रकार आहे, काय अधिकची माहिती याबद्दल देण्यात येते?
रोहित पवारांनी रात्री जे ट्विट केलं त्या ट्विटमध्ये त्यांनी व्हिडिओ पोस्ट केलेले आहेत, ज्यामध्ये अजित पवारांच्या समर्थकांना सुळेंच्या समर्थकांनी अडवलंय, कारण आरोप ठेवण्यात आला होता की ते पैसे वाटतात. एक गाडी देखील या व्हिडिओमध्ये पाहायला मिळते, ज्या गाडीत काही पाचशेच्या नोटा पडलेल्या आहेत, काही बॅग आहेत आणि या गाडीत घड्याळाचा रुमाल देखील पाहायला मिळतो आहे. दावा असा केला जातोय, आरोप असा केला जातोय सुप्रिया सुळेंच्या समर्थकांकडून की अजित पवारांचे हे कार्यकर्ते आहेत आणि ते पैसे वाटण्यासाठी म्हणून भोर तालुक्यामध्ये आलेले होते. आणि हा सगळा प्रकार जेव्हा घडत होता तेव्हा सुळेंच्या समर्थकांनी मोठ्या पद्धतीनं एकत्र येऊन घेराव घातला आणि पोलिसांना हा सगळा प्रकार जो आहे तो निदर्शनास आणून दिलेला आहे. पंचनामा या सगळ्या घटनेचा सुरू आहे. आपण जर पाहिलं असेल तर सातत्यानं रोहित पवारांकडून आरोप केले जात होते, दबाव तंत्र वापरलं जातं किंवा पैशांचा गैरप्रकार वाटप जे आहे ते सुरू असल्याचं ते सतत सांगत होते. काल मध्यरात्री त्यांनी अशा प्रकारचे एक दिवस काही तास म्हणजे मतदानाला उरलेले असताना अशा पद्धतीचं पैसे वाटप मतदारसंघामध्ये सुरू आहे आणि बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये पैशांचा पाऊस पडतोय का असा सवाल त्यांनी एक्सपोस्टच्या माध्यमातून विचारला. इतकंच नाही तर वाय दर्जाची जी सुरक्षा दिली गेली त्या सुरक्षेवरून देखील त्यांनी अजित पवार आणि त्यांच्या परिवारातल्या सदस्यांवर निशाणा साधलेला आहे. या सगळ्या संघर्षाच्या टोकाच्या भूमिकेमध्ये
अर्थात याविषयी प्रतिक्रिया देण्यासाठी स्वतः रोहित पवार आपल्या सोबत आहेत. रोहित पवारजी, तुम्ही हे व्हिडिओ पोस्ट केलेले आहेत आणि तुम्ही आरोप केलेला आहे, काय सविस्तर म्हणणं आहे तुमचं या सगळ्या प्रकाराबद्दलचं?
मी काही भोरचे व्हिडिओ पोस्ट केले आहेत, तिथं जे मावळचे एक मोठे नेते आहेत अजितदादांचे, त्यांचे नातेवाईक, त्यांचे कार्यकर्ते आणि काही ज्या कंपन्या आहेत ज्या अजितदादांच्या मार्गदर्शनाखाली चालतात कारखाने, त्याचे कर्मचारी हे पैसे वाटत होते, लोकांनी ते अडवले, थांबवले.
हम्म. हम्म.
तसंच इंदापूरमध्ये मोठ्या प्रमाणात पैसा वापरला गेला, बारामतीमध्ये मोठ्या प्रमाणात पैसा वापरला गेला आणि जिथं जिथं जमेल तिथं आम्ही व्हिडिओज नाहीतर कंप्लेंट तिथं केलेली आहे. म्हणजे खऱ्या अर्थाने धनशक्ती विरुद्ध जनशक्ती अशी ती परिस्थिती. पण एक चांगली आहे गोष्ट अशी आहे की लोक सुद्धा नाकारतायत त्यांचे पैसे. काही ठिकाणी अडीच हजार दिलेत, काही ठिकाणी तीन हजार दिलेत, काही ठिकाणी पाच हजार दिलेत पर वोट, आणि लोक त्याला नाकारतात आहे. पण ते जातीनिहाय बघून आणि तोंड बघून आणि आर्थिक परिस्थिती बघून पैसे वाटलेत. समजा एखादा गरीब असेल, एखाद्या विशिष्ट जातीचा असेल तर त्याला फारच कमी पैसे दिलेत, आणि काही एखादा बरा असेल, त्याकडे गाडी बिडी आहे तर त्याला पाच हजार रुपये.
हम्म.
अशा पद्धतीने हे पैशाचा उचमाट हा अजितदादा आणि त्यांच्या पक्षाकडनं सुरू आहे.
रोहितजी, तुम्ही तुमच्या ट्विटमध्ये एक वाक्य लिहिलंय, शेवटचं वाक्य असं आहे की यासाठीच पाहिजे होती का वाय दर्जाची सुरक्षा? आपल्या सगळ्यांना माहिती आहे की पार्थ पवार यांना नुकतीच वाय दर्जाची सुरक्षा देण्यात आली आहे.
<laughs>
तुमचा रोख थेट पार्थ पवारांकडे आहे का?
नाही, त्याच्याकडे नाहीये, पण त्याला कळत पण नसेल कदाचित. पण त्या गाडीचा वापर म्हणजे पोलीस पण काही काही ठिकाणी जेव्हा आमचे कार्यकर्ते म्हणत होते अहो तिथं जावा, ते असायचे.
हम्म.
म्हणजे अशा पद्धतीने दुर्दैव असं आहे की की पोलीस पण याच्यामध्ये इन्व्हॉल्ड आहे. आता पीडीसीसी बँक गरिबासाठी, सामान्य लोकांसाठी.
हम्म. बरं, तुम्ही जे व्हिडिओ पोस्ट केलेत रोहितजी ते भोरमधले आहेत, पण या व्यतिरिक्त सुद्धा काही ठिकाणावरनं तुमच्याकडे इनपुट्स येतात, काही माहिती मिळते? बहुतेक रोहित पवार यांच्याशी आपला संपर्क तुटलेला आहे. धन्यवाद या प्रतिक्रियेसाठी. तर बारामतीमधला प्रकार आहे, बारामतीच्या भोरमधला पैसे वाटल्याचा आरोप रोहित पवार यांच्याकडनं करण्यात आलेला आहे आणि यासाठीच पाहिजे होती का वाय दर्जाची सुरक्षा, असा प्रश्न रोहित पवार यांनी आपल्या ट्विटमध्ये उपस्थित केलेला आहे. रोहित पवार यांचं हे चर्चेतलं ट्विट. आज बारामतीमध्ये मतदान पार पडतंय, महाराष्ट्रच नाही तर देशाचं लक्ष बारामतीमधल्या आजच्या निवडणुकीकडे लागलेलं आहे. आणि याविषयी प्रतिक्रियेसाठी अजित चव्हाण आणि राष्ट्रवादीचे सूरज चव्हाण आपल्यासोबत आहेत. सूरज चव्हाणजी, रोहित पवार यांनी केलेला हा मोठा आरोप व्हिडिओ समोर आहेत, काय तुमची प्रतिक्रिया?
रोहित पवार यांना जाणीवपूर्वक अफवा पसरवण्याचं एक व्यसन लागलेलं आहे. कुठलीही गोष्ट झाली, कुठल्याही गोष्टीला कुठेही कनेक्ट करायचं आणि समाजामध्ये अफवा पसरवून एक वेगळं वातावरण निर्मिती करायचं, हा व्यसन रोहित पवारांना जडलेलं आहे. रोहित पवारांची अवस्था ही लांडगा आला रे आला त्या गोष्टीमधल्या त्या मुलासारखी झालेली आहे. रोहित पवारांच्या याच्यावरती कुणीही विश्वास ठेवत नाही, म्हणून आम्ही त्या गोष्टीला फारसं महत्त्व देत नाही.
पर त्यांनी त्यामध्ये जे व्हिडिओ पोस्ट केले आहेत त्या शेवटी एक वाक्य सुद्धा लिहिलं आहे की यासाठीच पाहिजे होती का वाय दर्जाची सुरक्षा, रोख कोणाकडे आहे?
हे रोहित पवारांना जाणीवपूर्वक एक म्हणतात ना, एखाद्या व्यक्तीबद्दल द्वेष असतो आणि एखाद्याला कावीळ झाला की सगळं जग पिवळं दिसतं, तशी अवस्था झालेली आहे.
हम्म
अजितदादाबद्दल त्यांच्या मनामध्ये जो दोष आहे, अजितदादाच्या कुटुंबाबद्दल जो द्वेष आहे तो वारंवार ते प्रत्येक ट्विटच्या माध्यमातून त्यांना दिसून येतोय.
बर, धन्यवाद या प्रतिक्रियेसाठी सूरज चव्हाण. तर बारामतीच्या भोरमधला हा प्रकार आहे असा दावा रोहित पवार यांच्याकडनं केला जातोय. रोहित पवार यांनी ट्विटरवरती या संदर्भातले व्हिडिओ पोस्ट केलेले आहेत.